कडवं जे प्रत्येक बाप आपल्या मुलाला म्हणतो, आपण कितीही भरभर मोठे झालो तरी बाबा कधीच असं म्हणत नाही की नको मोठा हो. बाबा म्हणतात हो मोठा मी आहे ना. म्हणून लिहिलं की मोठं व्हायला ना नाही बरं, मोठे मोठेच व्हा, पण अधून मधून थोडं वळून मागे पाहत जा. मोठं व्हायला ना नाहीच, मोठे मोठेच व्हा, पण अधून मधून थोडं वळून मागे पाहत जा. कारण भरभर धावत सगळेच आपण खूप मोठे होतो, पण बाळ मोठं होताना मात्र बाबा लहान होतो. मोठं व्हायला ना नाहीच, मोठे मोठेच व्हा, अधून मधून थोडं वळून मागे पाहत जा. कारण भरभर धावत सगळेच आपण खूप मोठे होतो, पण बाळ मोठं होताना मात्र बाबा लहान होतो. त्या मोठ्यातल्या लहान बाबाचा आता थरथरत असतो पाय, तेव्हा आपण म्हणावं बाबा मोठं व्हायचंय व्हा न, इतकी घाई काय, मोठं व्हायचंय व्हा न, इतकी घाई काय.
वा, फार सुंदर कविता आहे ही.
धन्यवाद.
आणि आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या बाबांचं स्थान खूप जवळचं असतं बघा. म्हणजे आईवरती इतक्या गोष्टी लिहिल्या जातात, इतक्या कविता लिहिल्या जातात, पण बाबांमध्ये आणि आपल्यामध्ये कायम एक अदृश्य अंतर असतं. पण ते अंतर मिटवणारी ही संकर्षणची कविता. एकदा जोरदार टाळ्या संकर्षणसाठी वाजवूया.